नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, मधू आणि मधूची आई दोघी मिळून आता आज प्लॅन करणार आहे. आज घरामध्ये पूजा आहे आणि सर्व जेवणाची जबाबदारी सिंधूवर दिलेली असते. त्यामुळे आता मधूला दोन प्लॅनिंग करायचे असतात. मधू आता सर्वात पहिले विनूच्या शाळेमध्ये सिक्युरिटीला कॉल करून असं सांगते की दोन वाजता शाळा सुटणार आहे, तरीही विनूला तीन वाजेपर्यंत शाळेमध्येच थांबवा, त्याला कोणतरी घ्यायला येणार आहे, त्यामुळे त्याला सोडू नका आणि तिथे बाहेर गेटजवळ बसवून ठेवा. सांगितल्याप्रमाणे सिक्युरिटी मधूचं ऐकून घेतो आणि मग शाळा सुटल्यावर विनूला बाहेरच बसवून ठेवतो. दुसरीकडे आता सिंधू विनूला घ्यायला निघालेला असते. विनू खूप कंटाळतो आणि मधूला कॉल करतो, तर मधू म्हणते की तुला सिंधू घ्यायला येणार आहे. विनू लगेचच सिंधूला कॉल करून कधी येतात विचारत असतो, पण तेव्हाच आता विनूच्या फोनची बॅटरी लो होते आणि फोन स्विच ऑफ होतो. आता मात्र विनूला खूपच कंटाळा येतो की कधीपासून मी उभा आहे, मला आता एकट्याला घरी जाता येतं, मला घर माहीत आहे, मी एकटाच जातो. म्हणून विनू कंटाळून घरी जायला निघतो. तेवढंच आता इकडे सिंधू पोहोचणारच असते आणि घरी मात्र मधू म्हणत असते की सिंधू, आजपर्यंत सर्वांनी तुला खूप मान दिला ना, आता तू किती केअरलेस आहे हे मी घरच्यांना दाखवूनच देईल. आणि मग आता सिंधू शाळेमध्ये पोहोचलेली आहे, पण मात्र विनू गेलाय दुसरीकडेच निघून. विनूला दोन तीन गुंड पाहून घेतात, एकटा मुलगा, तेही हातामध्ये फोन, आणि मग विनूला ते ओळखतात की हा कोणत्या घराण्यातून आलेला आहे हे आपल्याला माहीत आहे, हा तर रत्नपारखींचा नातू आहे वाटतं, चला उचला याला, म्हणजे आपल्याला पैसे भेटतील आणि खूप दिवस आपल्या आरामात जातील. ठरल्याप्रमाणे विनूला ते लोक उचलतात आणि एका ठिकाणी घेऊन जातात. तिथे आता सिंधू गाडी चालू होताच मागून सिंधू तिथे पोहोचते आणि त्यांना पाहते. तिने विनूला पाहिलेलं असतं म्हणून ती ओरडायला लागते, त्या गाडीच्या मागे धाव धावायला लागते. खूप वेळ ती पाठलाग करते पण तिला काही विनू मिळत नाही. इकडे आता मधू सिंधूने जेवण बनवले म्हटल्यावर लगेच दुसरा प्लॅन करायला तयार होते आणि ती येते बासुंदी पाहायला. म्हणते की पूजेसाठी सर्वात महत्त्वाचं असतं ते गोडाचा नैवेद्य, मग ही बासुंदीच मी ठेवणार नाही आज, असं म्हणत असते. लिंबू पिळते त्या खीरमध्ये, त्या बासुंदीमध्ये लिंबू पिळताच बासुंदी सगळी खराब होते आणि पुन्हा ती झाकून ठेवते. आता तिचा हा प्लॅनिंग चालू असतानाच पुढे ती अजून एक प्लॅन करायला जाते. तेवढ्यातच आता तिथे मधूची आई पाहत असते की समोरून राजश्री ताई येत आहेत, म्हणून आता ती अलर्ट होते आणि मुद्दामूनच राजश्रीला आवाज देऊन मधूच्या ट्रीटमेंटबद्दल विचारायला लागते आणि म्हणते की मला एक गोष्ट सापडत नाही आहे, तुम्ही माझ्याबरोबर येता का? तितक्यातच मधूला आवाज जातो आणि मधू आता किचनच्या बाजूला लपते आणि मग राजश्रीचं लक्ष त्या विचलित करतात. आता राजश्रीला घेऊन मधूची आई रूममध्ये निघून जाते. तर पुढील भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे की सिंधूला सर्व ब्लेम करत असतात. गुरुजी आलेले आहेत, मात्र बासुंदी खराब झाली असं ऋतुजा म्हटल्याबरोबरच रुक्मिणीला खूपच राग येतो. सर्वजण तिला बडबड करायला लागतात. इकडे आता मधू रूममध्ये असते. मधू मधूच्या आईला म्हणते का आई खूप वेळ झाला, विनू आलाच नाही आहे, काय करायचं? सिंधूने त्याला आणलं असेल ना गं, मला तर खूप काळजी वाटते, इतका वेळ नाही लागायला पाहिजे, सिंधूला जाऊन खूप वेळ झाला, आता मी कॉल करते. आता मधू सिंधूला कॉल करत असते पण सिंधूचा फोन काही लागत नाही. तिला अजूनच टेन्शन येतं. विनूचाही फोन बंद आहे म्हटल्यावर ती राघवला कॉल करते.
राघवला ती सांगते की सिंधू विनूला आणायला शाळेमध्ये गेली होती, पण खूप वेळ झाला, ते दोघंही अजून घरी आलेले नाही आहेत, काय करायचं? तर राघव म्हणतो की येईल ना, ठीक आहे थांब मी तिला एक कॉल करतो. आता राघवही सिंधूला फोन करत असतो पण एकाचाही फोन लागत नाही. इकडे सिंधू आता डेअरिंग करून त्या गुंडांपर्यंत पोहोचलेली आहे. तिच्या हातामध्ये काठी आहे, ती त्या गुंडांना मारणार आहे. ती विनूला शांत करत म्हणते की थांब मी तुला वाचवायला आली आहे, फक्त शांत बस थोड्या वेळ. आणि ती विनूला वाचवते सुद्धा. पुढे आता घरच्यांनी ब्लेम केल्यावरती सिंधूला कळत नाही काय बोलावं. सिंधू म्हणते हे शक्यच नाही, आत्ता बनवलेली बासुंदी लगेच कशी खराब होऊ शकते? त्यावर आता कोणी तिचं म्हणणं ऐकत नाही. सर्वांना तिचा खूप राग येतो. वेळेवरती सिंधूने असं का केलं असावं? सिंधू समजवण्याचा प्रयत्न करते की हे शक्य नाही आहे, मी असं का करेल, बासुंदी कशी खराब झाली मला माहिती नाही. तरीही आता मधुची आई ऐकते आणि सिंधूला ब्लेम करत म्हणते की बघितलं का तुमची सून किती केअरलेस आहे ते, तिला साध्या साध्या गोष्टीसुद्धा कळत नाही. आज पूजा आहे, आज गोडाच्या नैवेद्याला किती मान असतो आणि तोच नैवेद्य मात्र सिंधूमुळे आता तुम्हाला असं सर्वांसमोर तोंड द्यावं लागतंय. आता रुक्मिणीलाही हे ऐकून खूप राग येतो. रुक्मिणी म्हणते काय गं, मला वाटलं तू इतक्या वर्षांचा अनुभव आहे, अजून तुला खूप काही तुझ्यात बदल झाले असतील, पण तू आहे तशीच आहे, तुला साधं जेवणही बनवता येत नाही का? तर प्रेक्षकांनो, मधुच्या दिवसेंदिवस प्लॅनिंगमुळे आता सिंधूचं नाव खराब करणार आहे आणि राघवच्या मनामध्ये सिंधूची जागा कमी होणार आहे. तर असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. पाहायला विसरू नका लग्नाची बेडी आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.